नमस्कार, मी Pandhrinath thombre आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. चॅनल सबस्क्राईब करा आणि नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून त्यावर कॉमेंट्स करा. राष्ट्रवादीचे नेते Danjay munde गेल्या काही दिवसापासून चर्चेत आहे. महाराष्ट्रातील जनतेच्या प्रत्येकाच्या होटावर आपल्याला Danjay munde यांचं नाव पाहावयास मिळतं. Danjay munde हे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणामुळे चांगलेच चर्चेत आलेले आहे. त्यांच्या या प्रकरणात समावेश आहे किंवा नाही यावर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. मात्र चौकशीमध्ये अद्यापही त्यांचं नाव आलेलं नाही. त्यामुळे Danjay munde यांचा राजीनामा घेता येणार नाही असे राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी स्पष्टपणे महाराष्ट्राला सांगितले. आणि दुसरीकडे आपण पाहतोय त्याला भाजपाचा सुद्धा पाठिंबा आहे. देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितले, आपल्याला पुरावे असल्याशिवाय Danjay munde यांचा राजीनामा घेता येणार नाही. आता यामध्ये आपल्याला काही दिवसापासून एक चित्र असं दिसतं, ओबीसीचे जे नेते आहेत छगन भुजबळ यांना मात्र अजित पवार आणि भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी डावललेलं आपल्यास पाहावयास मिळतं. त्यांनी छगन भुजबळ हे ज्येष्ठ नेते असतानाही आणि ओबीसीचा एक मोठा चेहरा असतानाही त्यांचा समावेश मंत्रिपदासाठी केलेला नाही. आणि Danjay munde यांना मात्र मंत्रिमंडळात स्थान दिलेलं आहे आणि त्यांच्यावर आरोप होत असतानाही जमीन हडपण्याच्या प्रकरणात असो, खंडणीच्या प्रकरणात असो, असे अनेक आरोप त्यांच्यावर होत आहेत. खुनाच्या प्रकरणातही त्यांचे लागे बांधे आहेत का, त्यांचे काही मित्र त्यांच्याशी संबंधित आहेत का, असाही एक अशा प्रकारे ही एक चौकशी होत आहे. मात्र अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मनामध्ये Danjay munde यांच्यावर कारवाई करण्याचे येत नसल्याचे आपल्याला दिसते. महाराष्ट्रामध्ये तशी मागणी होत आहे, मोर्चे निघत आहे, मात्र त्यांनी Danjay munde यांच्यावर कारवाई करण्यास टाळले आणि तसं त्यांनी स्पष्ट नकार दिलेला आहे. दुसरीकडे छगन भुजबळ यांनी बंडाचा पवित्रा घेतलेला आहे, तरीही त्यांच्याकडे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी दुर्लक्ष केलेलं दिसतं. आता या दोन्ही नेत्यामध्ये आपण जर बघितलं तर छगन भुजबळ यांची ताकद मोठी आहे. महाराष्ट्रामध्ये ओबीसी चेहरा म्हणून तो ओळखला जातो. मात्र तरीही छगन भुजबळ यांच्यावर अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी अन्याय केला, त्यांना मंत्रिपद दिलं नाही. त्यांनी आक्रमक पवित्रा घेऊनही त्याचा काही उपयोग झाला नाही. त्याच्याकडे साफ दुर्लक्ष दोन्ही नेत्यांनी केलं. त्याचीच तुलना करता Danjay munde यांच्यावर अनेक आरोप झाले, मात्र महाराष्ट्र पेटून उठला, अनेक मोर्चे त्यांच्या राजीनाम्यासाठी निघत आहे. मात्र तरीही Danjay munde यांचा राजीनामा देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्याकडून घेतला जात नाही. त्यामुळे भाजप आणि राष्ट्रवादीसाठी Danjay munde महत्त्वाचे आहेत की छगन भुजबळ, असा एक प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे, संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला आहे. या दोन नेत्यापैकी छगन भुजबळ यांची तुलना Danjay munde यांच्याशी जर आपण केली तर सध्याच्या घडीला Danjay munde हे भारी पडल्याचे आपल्याला दिसतात. एवढंच काय, पण जे ओबीसी चेहरा म्हणून, ओबीसी नेते म्हणून घेतात स्वतःला, असे लक्ष्मण हाके सुद्धा Danjay munde यांचं मंत्रिपद वाचावं, त्यांना मंत्रिपदावरून हाकललं जाऊ नये, म्हणजे ओबीसी समाजाची प्रतिष्ठाही Danjay munde यांचं मंत्रिपद वाचवण्यासाठी लागलेली आहे, असं एक वातावरण महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे ओबीसीचा चेहरा नेमकी हाके आणि Danjay munde आहे की छगन भुजबळ आहे, हे चित्र आपल्याला स्पष्ट होत नाही. आणि यामध्ये सध्या तरी काही दिवसामध्ये छगन भुजबळ यांच्यापेक्षा गेल्या महिन्याभरामध्ये Danjay munde हे भारी पडलेले आपल्याला पाहावयास मिळते. दरम्यान या प्रकरणात छगन भुजबळ ओबीसीचे मोठे नेते आहेत, अभ्यासू आहेत. त्यांनी मराठा आरक्षणामध्ये मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही हे सरकार ठरवेल, परंतु आम्ही आमच्या ओबीसीच्या ताटामधलं आरक्षण मराठा समाजाला देणार नाही अशी ठाम भूमिका त्यांनी घेतलेली आहे. मराठा समाजाला ओबीसीमध्ये घेऊ देणार नाही, येऊ देणार नाही अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली. मात्र Danjay munde यांचं मंत्रिपद घेऊन ते मला देऊ नका, मला दुसऱ्याचं मंत्रिपद घ्यायचं नाही आणि ते घेण्यास तयार नाही असं उदार मनाचं एक मोठेपण, उदार मन त्यांनी Danjay munde यांच्या संदर्भात छगन भुजबळ यांनी आपल्याला संपूर्ण महाराष्ट्राला दाखवलेलं आहे. त्यामुळे Danjay munde हे सर्वच राजकीय पक्षाचे लाडके नेते झालेले आपल्याला पाहावयास मिळतात. भुजबळ यांनी सुद्धा मंत्रिपदासाठी एक दीड महिना भरामध्ये खूप आढेवेढे घेतले, राष्ट्रवादी सोडण्याचा इशारा दिला, एक दुसरा विचार करू, आपला विचार न झाल्यास. मात्र जेव्हा Danjay munde यांचं मंत्रिपद काढून ते भुजबळांना देण्याची वेळ येते तेव्हा मात्र छगन भुजबळ ही आपल्याला उदार झाल्याचे पाहावयास मिळते. त्यामुळे Danjay munde यांच्यामध्ये नेमकी काय जादू आहे जे ओबीसी म्हणून भुजबळ यांनाही भारी भरले आणि हाके त्यांच्या हक्कासाठी त्यांचं मंत्रिपद टिकवून ठेवण्यासाठी रस्त्यावर उतरले. नक्कीच कॉमेंट्समधून तुम्ही कळवा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.